YouTubeला चॅनेल आहे पण कोणते व्हिडिओ अपलोड करायचे हा प्रश्न तुम्हाला पण पडला आहे का? तर याच प्रश्नाचं उत्तर मी आज घेऊन आले आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला ट्रिक समजून जाईल. जे व्हिडिओ आपण आज बनवणार आहोत किंवा जे पण व्हिडिओ आज आपण एडिट करणार आहोत ते व्हिडिओ जर तुम्ही तुमच्या youtube चॅनेलला अपलोड केले तर तुमचे youtube channel खूप फास्टमध्ये ग्रो करेल आणि त्याचबरोबर तुमच्या व्हिडिओजला लाईक्स येतील, शेअर्स करतील लोक आणि त्याचबरोबर व्ह्यूज पण वाढतील. YouTubeला अकाउंट असेल तर त्यासाठी सबस्क्रायबर, व्ह्यूज असणं खूप गरजेचं असतं. तर ह्या सर्व गोष्टी या व्हिडिओमुळे तुम्हाला मिळून जातील. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझ्या चॅनेलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारचे नवीन नवीन आयडियाज मी घेऊन येणार आहे. आपण आज जे व्हिडिओ एडिट करायला शिकणार आहोत ते व्हिडिओ आत्ताच्या वेळेनुसार YouTubeला ट्रेंडिंग चालू आहेत, म्हणजेच याच व्हिडिओला मिलियनमध्ये, बिलियनमध्ये व्ह्यूज आहेत आणि त्याचप्रकारे लाखो लोक या व्हिडिओजला सबस्क्राईब पण करत आहेत आणि लाईक्स पण करत आहेत आणि या व्हिडिओसाठी खूप जास्त डिमांड पण आत्ता आहे.
कार्टून पोयम्स तर तुम्हाला असं शो करेल आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता मिलियनमध्ये, बिलियनमध्ये या व्हिडिओजला व्ह्यूज आहेत आणि त्याचबरोबर लाईक्स पण करत आहेत. लहान मुलांना आता व्हिडिओज बघायला खूप आवडतात. तर आपण स्टार्ट करू. स्टेप 1, गुगलवर सर्च करा voicemaker.in. त्यानंतर तुम्हाला अशी स्क्रीन शो करेल. व्हॉइस मेकरवर क्लिक करा. मी ऑलरेडी यामध्ये पोयम कॉपी पेस्ट केली आहे. ज्या व्हॉइसमध्ये तुम्हाला ही पोयम हवी आहे हा पण ऑप्शन या ॲपमध्ये अवेलेबल आहे, तर आपण ते व्हॉइस चूज करू. त्यानंतर मी इथे ऑलरेडी व्हॉइस चूज केलेला आहे. यानंतर मी इथे कन्वर्ट टू स्पीचवर क्लिक करते आणि त्यानंतर हा व्हॉइस मी डाउनलोड करते. हा व्हॉइस डाउनलोड केल्यानंतर आपण इथे तो व्हॉइस ऐकू पण शकतो. स्टेप 2, प्ले स्टोअरवर या. प्ले स्टोअरवर आल्यानंतर ही ॲप सर्च करा. त्यानंतर तुम्हाला अशी स्क्रीन शो करेल. ही ॲप डाउनलोड करा. ही ॲप फ्री ऑफ कॉस्ट आहे. यासाठी तुम्हाला कोणतेही सबस्क्रिप्शन घेण्याची गरज नाही. या ॲपला कोणतेही चार्जेस नाहीत. ॲप डाउनलोड झालेली आहे. ओपनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर असे शो करेल. इथे तुम्हाला 4 ऑप्शन्स आहेत. मी कंटिन्यू विथ गुगल करत आहे आणि ज्या मेल ID through मला ओपन करायचं आहे त्या मेल IDवर मी क्लिक करत आहे. इथे तुम्हाला अलाउवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशी स्क्रीन शो करेल.
या ॲपमध्ये खूप फंक्शन्स अवेलेबल आहेत. तर यामध्ये आपण जे प्लस आयकन तुम्हाला शो करत आहे ब्ल्यूमध्ये, त्यावर आपण क्लिक करणार आहोत. यानंतर क्विक ॲक्शनवर क्लिक करणार आहोत आणि ॲनिमेट कॅरेक्टरवर क्लिक करणार आहोत. या ॲपमध्ये ॲनिमेट कॅरेक्टर्समध्ये खूप जास्त ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर तुम्हाला जे कॅरेक्टर हवं आहे ते तुम्ही इथे चॉईस करू शकता. मी इथे ऑलवर क्लिक करत आहे आणि त्यामधील एक कॅरेक्टर मी चॉईस करणार आहे. तर तुम्ही पहा, इथे ऑलरेडी एक कॅरेक्टर शो करत आहे आणि खाली बघा खूप सारे कॅरेक्टर्स अवेलेबल आहेत. तर त्यामधील मी हे कॅरेक्टर चॉईस करत आहे. यानंतर या कॅरेक्टरची साईज आपण कमी जास्तही करू शकतो आणि त्याचप्रकारे इथे बॅकग्राऊंडचं पण ऑप्शन आहे, ज्यामध्ये तुम्ही इथे बॅकग्राऊंडसुद्धा चॉईस करू शकता. तर इथे मी हे बॅकग्राऊंड चूज केलं आहे. यानंतर आपण ब्राउजवर यायचं आहे आणि जी आपण मगाशी व्हॉइसची क्लिप डाउनलोड केली आहे ते स्पीच आपण इथे अपलोड करणार आहोत. इथे अपलोडिंग होत आहे. तर अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ तयार झालेला आहे. आपण खाली डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जातो.
सूरज कितना चमक रहा है, सूरज कितना प्यारा है, रोशनी फैलाता हर ओर, सबको लगता न्यारा है, आलू कचालू।
तर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी रेडी आहे. तर आपण हा व्हिडिओ आता youtube चॅनेलवर अपलोड करू. आता आपण youtube app open करू आणि आपल्या या चॅनेलला हा व्हिडिओ अपलोड करू. स्टेप 3, प्लस आयकॉनवर क्लिक केल्यानंतर गॅलरीमध्ये जो व्हिडिओ सेव्ह झाला आहे तो आपण इथे ॲड करणार आहोत.
सूरज कितना चमक
प्रोसेसिंग होत आहे. आपण जेवढं व्हिडिओला कॅप्शन अट्रॅक्टिव्ह देऊ तेवढा हा व्हिडिओ ऑडियन्सच्या सर्चमध्ये जास्त व्ह्यूज आणतो.
रहा।
तर यासाठी जे कॅप्शन आहे ते अट्रॅक्टिव्ह देणं गरजेचं आहे. तर इथे सर्व ऑप्शन जे दिलेले आहे ते तुम्ही व्यवस्थित फिलअप करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर असे व्हिडिओ बनवून तुमच्या youtube चॅनेलला अपलोड केला तर तुमचे सबस्क्रायबरसुद्धा वाढतील आणि त्याचबरोबर तुमची वॉच टायमिंग पण येईल. कारण आत्ताच्या जनरेशननुसार लहान मुलांना youtube हे खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि त्यामध्ये खूप सारे यूट्यूबचे चॅनेल्स आहेत जे असे किड्सचे कार्टूनचे व्हिडिओ प्रोव्हाइड करत आहे. तर तुम्ही का मागे राहताय? तुम्ही पण असे व्हिडिओ बनवा, सबस्क्रायबर बनवा आणि खूप पैसे कमवा. धन्यवाद.